होय हो, गेलासा काय? हो.
काय का? हा.
चिडू नका, एक सांगतो की ऐका.
काय झालं?
अहो ते आपल्या इथं पलीकडच्या कुळानं हो गाडी घेतली चार्जिंगवरची.
हा. हा. 9 लाखाची तीच ना?
हा तीच की, पण बघा की कसं असतंय, लाईटवरची गाडी 200 किलो वजन घेते म्हणा, गाडीचं तेलाचा काही खर्च नाही काय नाही.
हा.
बायकोच्या वाढदिवसाला त्यानं गाडी घेतला आणि गाडी पण चांगली आहे हो, तेलाचा खर्च वाचला, चार्जिंगवरची गाडी, कुठं पण फिरायला येते, जायला येते, यायला येते.
होय. हा.
कसं झालं, आपली स्वतःची गाडी झाल्यावर कसं फिरायला ते मिळते नाही.
हा, मग बर बर.
मग त्याच्या बायकोचा वाढदिवस आहे वाटतं, मग घेतला त्यानं गाडी.
हा. मग कसं आहे माहिती काय, ती गाडी घेतलाय त्यानं.
हम्म.
खरं ते आत्ता गाडी उदार उसनं पैशानंच घेतल्यासारखी भानगड आहे ग. EMI त्याला हप्ता आहेत ग. आणि 9 लाखाचा वाढदिवस आहे तो.
मग असं ना 9 लाखाचा पण झाली का नाही गाडी, झाली का नाही स्वतःची?
होय की, आता आपल्याला लावाय जागा नाही, त्याला लावाय जागा आहे, त्यानं घेतला. 9 लाख रुपये घालण्यापेक्षा 9 लाखात आपण दुसरं काय तर करू शकतोय, असाही नाही. रेग्युलर लाईफ डिस्टर्ब करून गाडी घ्या कशाला.
अहो पण बायकोची पण काय तर हाऊस केला का नाही सांगा बरं त्यानं बायकोची हाऊस.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझी हाऊस करायला पाहिजे असं तुझं मत आहे का काय?
माझी हाऊस करायला पाहिजे असं म्हणत नाही मी, पण वाटतंय हो जरासं.
हा.
शेवटी तिची आता ती सगळ्यासनी सांगत फिरणार, माझ्या नवऱ्यानं 9 लाखाची गाडी घेतला माझ्या वाढदिवसाला.
ती भाड्यानं घेतल्यासारखीच भानगड आहे दुसऱ्याची गाडी, हप्ता तर की ओढून नेणार. आपला इन्कम आहे तेवढाच आपण खर्च करूया. मी काय म्हणतो, रेग्युलर लाईफ डिस्टर्ब करून किरकिर करायला कशाला, लोकल टेन्शन कशाला आहे. आपली स्प्लेंडर आहे, भारी आहे की, आणि काय.
हम्म. फिरा, असू दे बाबा, फिरा तुम्ही स्प्लेंडरवरनं काय सायकलीवरनं फिरा.
सांग काय तुला, ऐक जरा. बुधवारी काय खाल्लीस?
बुधवारी मुंडी खाल्लो.
बुधवारी मुंडी खाल्ली. शनिवार रविवारी आपण कुठे गेलतो?
शनिवार रविवारी मालवणला गेलतो.
मग बुधवारी मुंडी खाल्ली, शनिवार रविवारी मालवणला गेलतो, बरोबर?
हम्म.
मग आता आज संध्याकाळी आणि तू अंड्याची आमटी करतो म्हणलेस, बरोबर आहे काय?
हम्म.
मग तुला उपाशी मारली हा?
नाही, मग त्यानं कुठे त्याला उपाशी मारले त्याच्या बायकोला.
मग उपाशी मारली नाही, त्यो जगतोय जोश, जोशीला आहे त्यो, जोशनं जगा लागलाय. नवीन नवीन पैसा आलाय त्याच्याकडे, त्याला अजून लक्षात येईना, लहान मुलं आहेत अजून, त्याला बसताना बसलेला नाही तर तो खर्च करायला लागलाय. त्या लक्षात कवा येईल, पोरगी मोठी झाल्या, 12वीला गेल्या, पोरगीला स्थळं या लागल्यात, पोरग्याला शिक्षणाला खर्च, तो हात राखून जाता जगला नाही. आम्हाला कशी भानगड झाली, आमचा इन्कमच कमी आहे, आम्हाला हात हलवताच येत नाही. आता काय चाललंय, आपल्या हाताखाली पोरगी आली, आता आपल्याला खर्च करायला पाहिजे, ते मला कळलंय. तो जोशनं जगतोय, मी अनुभवान जगा लागलोय का, अनुभवान जगतोय मी, आलं लक्षात?
हम्म, हम्म, हम्म. असंच अनुभवानं जगा काय, जगत राहावा, अनुभवानं जगत राहावा.
हा.
आणि स्प्लेंडर राहू दे, सायकल घेऊन फिरा उद्यापासून.
तू मला घरात बसल्यावर शानपण शिकवायला घरात बसवून घेत्यास काय काय दुसऱ्या सांगत बसत्यास? हा.
हो, जावा हो तुम्ही.
कुठं जाऊ सांग, कुठं जाऊ? तू नवरा पण चार्जिंगचा आण, पिन घातला की चार्जिंग झाला पाहिजे, तुझ्या शिव्या खाल्ला पाहिजे, भांडला पाहिजे, तुझ्या तसलं चार्जिंगचा नवरा करून घ्यायला पाहिजे. हा, काय झालं रडायला आता?
जावा, लय शहाणा आहेसा, जावा.
हा.